Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार Nilesh lanke यांनी मातोश्रीवर जाऊन माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे. तर यावेळी मातोश्रीच्या बाहेर खासदार Nilesh lanke यांच्या स्वागताचे बॅनर झळकले. या बॅनरवर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावान शिवसैनिक म्हणून खासदार Nilesh lanke यांचा उल्लेख करण्यात आला. तर खासदार Nilesh lanke हे मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची भेट घेण्यासाठी येणार असल्याने त्यांच्या समर्थकांनी मातोश्रीच्या बाहेर स्वागताचे बॅनर लावले होते आणि या बॅनरवर बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावान शिवसैनिक म्हणून खासदार Nilesh lanke यांचा उल्लेख केलाय. तर या बॅनरची सध्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली आहे. Bureau report, news today 24, Mumbai.